D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आपण दोन भाऊ एकाच घरातून, एक शिवसेनेकडनं शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीकडनं आपण आणि बीजेपीकडनं यावेळेस आपल्याला संधी नाही मिळाली तर आपण काय करणार इच्छुक उमेदवार म्हणून?
जो उमेदवार बीजेपीने दिला असेल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचं काम करेल.
अनेकांनी माझा प्रभाग माझा विकास असं ध्येय ठेवून पुढे गेलेले आहे.
खरोखर माझी जबाबदारी म्हणजे माझा स्वतःचा विकास नसून प्रभागाचा विकास दृष्टीनेच मी नक्कीच प्रयत्न करेल.
मात्र आपण प्रभागाचा विकास करणार का स्वतःचा विकास करणार?
प्रभागाचा विकास.
नमस्कार. आता ध्येय विकासाचे, खरोखर विकास की स्वतःचा विकास होणार? आपण प्रभाग क्रमांक अकरा अ मधील उमेदवारांनी आपण बीजेपीच्या माध्यमातून उमेदवारी करीत आहात इच्छुक म्हणून सांगा.
मी प्रथमतः आपण खऱ्या अर्थाने इथं आलात, तुम्हाला धन्यवाद देतो आणि सर्व मतदार बंधू भगिनींना नमस्कार करतो. कमी काळू लहुजी काळे या प्रभागामधून, या सातपूर गावातून निवडणुकीसाठी इच्छुक आहे. माझं नावातच काळू काळे असल्यामुळे सगळे कार्यालयांमधील सगळे कर्मचारी, माझे सहकारी आणि जॉगर्स फाउंडेशनचे सहकारी, सगळे ज्येष्ठ सहकारी मला काळू काळे म्हणजेच काका काळे या नावानं मला संबोधित करतात.
आपण बीजेपीकडनं उमेदवारी मागता इच्छुक म्हणून आणि का आणि कशासाठी?
बीजेपीचं काम बघितलं खऱ्या अर्थाने आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी अतिशय विकासाकडे यांची घोडदौड आहे. आता बघितलं आपण गेल्या बारा ते तेरा वर्षापासून पंतप्रधान अगदी अहोरात्रपणे देशासाठी काम करत आहेत. तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे देखील अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं काम आहे आणि त्यांच्याच बरोबरीनं आपल्या प्रभागाच्या, आपल्या मतदारसंघाच्या कार्यसम्राट सीमाताई हिरे यांचं देखील अतिशय चांगलं काम आहे आणि त्यांच्या कामाच्या प्रेरणेमधून मी वाटचाल करत आहे. म्हणून मी बीजेपीकडे आकर्षित झालेलो आहे आणि बीजेपीची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. जर त्यांनी उमेदवारी दिली तर नक्कीच मी त्या उमेदवारीच्या माध्यमातून नक्कीच सोनं करण्याचा प्रयत्न करेल, प्रभागाचं न्याय देण्याचा प्रयत्न करेल.
माझा प्रभाग माझी जबाबदारी. अनेकांनी माझा प्रभाग माझा विकास असं ध्येय ठेवून पुढे गेलेले आहे. मात्र आपण प्रभागाचा विकास करणार का स्वतःचा विकास करणार यावर आपण काय सांगणार?
अतिशय चांगला प्रश्न विचारला तुम्ही. माझा प्रभाग माझी जबाबदारी खरोखर माझी जबाबदारी म्हणजे माझा स्वतःचा विकास नसून प्रभागाचा विकास आणि प्रभागाची प्रगती झाली पाहिजे या दृष्टीनेच मी नक्कीच प्रयत्न करेन आणि या प्रभागातील ज्या ज्या समस्या असेल त्या समस्यांचं, नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करेल. नागरिकांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं मी करणार आहे. प्रभागाचा विकास खऱ्या अर्थानं आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघातल्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे आणि महेश भाऊ हिरे यांच्या प्रेरणेमधूनच मी या प्रभागाची वाटचाल करणार आहे. आणि या प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत. स्लम एरिया असल्यामुळे येथे अभ्यासिका नाही, लहान मुलांसाठी गार्डनची व्यवस्था नाही, तसेच या प्रभागामध्ये अनेक रस्त्यांना खड्डे पडलेले आहे, शौचालयाची व्यवस्था नाही. तर यासाठी मी जास्तीत जास्त समस्या या प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल, अभ्यासिका निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, लहान मुलांसाठी गार्डन निर्माण करण्याचा म्हणजे उद्यान निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. हे ध्येय खऱ्या अर्थाने माझ्यासमोर आहे.
अनेक बहुजन चळवळीमध्ये आपलं मोलाचं कार्य आहे, काय कार्य आहे आपलं ते सांगा.
या सातपुर गावामध्ये खऱ्या अर्थानं सामाजिक चळवळीमध्ये मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव असेल, मग भीम महोत्सव असेल, शिवजन्म महोत्सव असेल, या गावातील यात्रा महोत्सव असेल, जयंतीचा कार्यक्रम असेल, दिंडीचा कार्यक्रम असेल, त्याच्यानंतर सप्त्याचा कार्यक्रम असेल किंवा गुरु शिष्य जयंती असेल, या सर्वांमध्ये मी अतिशय हिरारीने भाग घेत असतो आणि कार्यक्रम कुठेही असो त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं पहिलं प्राधान्य माझं असतं. सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा अतिशय माझं योगदान आहे. त्यामुळे सातपुर गावामध्ये काळू काळे हे नाव म्हटलं की त्यांच्या डोळ्यासमोर सामाजिक कार्यकर्ता कोण म्हटलं तर काळू काळे.
आपलं आतापर्यंत जे काही आपण केलेलं सामाजिक कार्य, सामाजिक कार्याची आपली काय ठळक ओळख काय नाही?
सामाजिक कार्यामध्ये मी एल I C मध्ये नोकरीला असताना तेथे कामगार चळवळीचं देखील नेतृत्व केलेलं आहे. नोकरीच्या अगोदर नामांतराचा प्रश्न होता, त्या नामांतराच्या चळवळीमध्ये देखील मी सहभाग घेतलेला आहे आणि त्या माध्यमातूनच मला ती सामाजिक कार्याची आवड झालेली आहे. म्हणून मी सामाजिक कोणताही कार्यक्रम असो, कोणतंही कार्य असो, त्या सामाजिक कार्यामध्ये मी हिरारीनं भाग घेत असतो.
आपल्याला मागच्या वेळेस देखील बीजेपीने एक संधी देऊ केली होती, त्या संधीचं सोनं करण्याची आपल्याला संधी आली होती, ती संधी आपल्याकडनं हुकली आणि पुन्हा एकदा आपण इच्छुक उमेदवार म्हणून प्रभाग अकरा मधून अ या वर्गातून आता सध्या आपण उभे आहात, याबद्दल काय सांगणार?
खरोखर मागच्या वरती मागे श्री राखीव असल्यामुळे मिसेची उमेदवारी भरलेली होती आणि बीजेपीची उमेदवारी देखील मिळालेली होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे तेथे एबी फॉर्म जमा करता आला नाही आणि ते उमेदवारी म्हणजे ती संधी हुकली. पण आता खऱ्या अर्थाने बीजेपीनं जर संधी दिली मला तर निश्चितच मी त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेल. या प्रभागाला न्याय देण्याचं काम मी खऱ्या अर्थानं करणार आहे.
आणि बीजेपी कडनं यावेळेस आपल्याला संधी नाही मिळाली तर आपण काय करणार इच्छुक उमेदवार म्हणून?
बीजेपीनं जर संधी नाही दिली तर जो उमेदवार बीजेपीनं दिला असेल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचं काम करेल आणि बीजेपी पक्ष कसा मजबूत होईल याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न करेल.
नक्कीच त्यांनी सांगितलं की आपण उमेदवारी मिळो अगर ना मिळो, काम हे करायचं आहे, ध्येय एक ठेवायचं आहे आणि पुढे जायचं आहे. मात्र बीजेपी त्यांना उमेदवारी देणार का आणि मागच्या वेळेस जो काही चान्स मिळाला होता तो पुन्हा मिळणार का, हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे.
सातपूर गावामध्ये अनेक सामाजिक संघटना असतील, आमचा जॉगर्स ग्रुप असेल, त्या जॉगर ग्रुपच्या माध्यमातून आम्ही वृक्षारोपण केलेलं आहे, अनेक संस्थांना दा, दान दिलेलं आहे. त्याच्यानंतर आमच्या स्विमिंग टँकमध्ये एका मुलाचा ऍक्सिडेंट झाला, कर्मचाऱ्याचा ऍक्सिडेंट झाला, तर त्याला जॉगर्स फाउंडेशनच्या माध्यमातून भरघोस अशी मदत आम्ही केलेली आहे. म्हणजे सामाजिक कार्य कुठेही असो, मदत कुठेही असो, तिथं पोहोचण्याचं काम हे काळू काळे सातत्यानं करत असतो.
आपला एक हक्काचा माणूस म्हणून काळू काळे आणि काका ही ओळख तयार झाली. आपला हक्काचाच माणूस का?
कारण लोकांना माहिती आहे, मी ज्या ज्या वेळेस लोकांकडे जातो अक्षरशः लोकांना आनंद होतो का त्यांना आपल्या जवळचा माणूस, आपल्या कुटुंबातला माणूस, आपल्या प्रभागातला माणूस, हा ही व्यक्ती खऱ्या अर्थानं विकास करणारी व्यक्ती आहे. त्यांनी बघितलं, बघण्याचा दृष्टिकोन असा आहे का नोकरीला असल्यामुळं लोकांना असं वाटतं की ही व्यक्ती शिकलेली आहे, सुशिक्षित आहे आणि निश्चित प्रभागाला न्याय देण्याचं काम करेल असा लोकांचा विश्वास आहे.
या प्रभागात तेही इच्छुक आहे बीजेपी कडनं आणि त्यांचे बंधू देखील इच्छुक आहे. आता कसं होणार हा देखील महत्वाचा प्रश्न त्यांच्या समोर आहे. आपण त्यांना विचारू. आपण दोन भाऊ एकाच घरातून, एक शिवसेनेकडनं शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीकडनं आपण, याबद्दल काय सांगाल?
ज्यांना जर भारतीय जनता पार्टीकडे मला जर उमेदवारी मिळेल मिळाली तर ते निश्चित ते शांत राहण्याचा प्रयत्न करतील. त्यांनी त्यांचं जरी, कारण पक्षासाठी त्यांना काम करणं गरजेचंच आहे, ते त्या पक्षाचं काम करतात, मी बीजेपी पक्षाचं काम करतो, त्यामुळे दोघांचा मार्ग वेगळा आहे, परंतु भाऊ म्हणून ते मला नक्कीच मदत करतील.
नक्कीच भाऊ म्हणून ते मदत करतील अशी देखील त्यांची एक भावना आहे. भरारीसाठी, नव्या उमेदवारीसाठी काका काळे हे जरी उभे असले मात्र या भागात ॲम्ब्युलन्स नाही, रथ नाही, याबाबत आपण काही स्लम भाग असल्यामुळे काही प्रयत्न करणार का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आपण त्यांना विचारतोय. आपण काही प्रयत्न करणार का भविष्यात? कारण की बऱ्याच स्लम भागामध्ये रथ नाही, ॲम्ब्युलन्स नाही, शिववाहिका लवकर पोहोचत नाही, काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, त्यांना महापालिकेच्या शिववाहिकांना, ॲम्ब्युलन्सला कॉल करावा लागतो. अशा वेळेस आपण काय करणार?
नक्कीच या प्रभागामध्ये खऱ्या अर्थानं स्लम एरिया असल्यामुळे अनेक लोकांना अडचणींना सामोरे जावं लागतं. तर यासाठी वैकुंठ रथ पाहिजे, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स पाहिजे आणि जाण्या येण्यासाठी खऱ्या अर्थाने जो रुग्ण रुग्णवाहिका ही फार महत्त्वाची आहे. त्यासाठी मी रुग्णवाहिकेसाठी आणि वैकुंठ रथासाठी निश्चित प्रयत्न करेल आणि या प्रभागाच्या ज्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे.
नक्कीच काका यांनी सांगितलेलं आहे की नक्कीच मी ज्या ज्या समस्या नागरिकांना भेडसावत आहे त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला. एक इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी आपली प्रतिक्रिया आपल्या प्रसारमाध्यमावर व्यक्त केलेली आहे. खरोखर ते निवडून आल्यानंतर, त्यांना तिकीट भेटल्यानंतर जर तरचा हा भाग आहे, आपण बघूया ते पुढे काय काम करतात. आपल्याशी त्यांनी चर्चा केली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.